प्यार दिवाना होता है, मस्ताना होता है. खरं तर प्रेम सगळेच करतात, परंतु प्रेम किती जणाला कळालं? प्रेम म्हणजे काय? बहुतेक तर सगळ्या लोकांना प्रेम हे हिंदी चित्रपटातून किंवा गाण्यातूनच मला तरी वाटते कळालं. कारण की होते काय? ओ रब्बा कोई तो बताए प्यार होता है क्या, जैसा मुझे हो गया सबको होता है क्या? अरे सगळ्यांनाच होते, वयच असते तसं ते. होते का म्हणजे काय? फक्त फरक एवढाच, एकदा काय लग्न झालं, लेकरं बाळं झाली की मग तो मूर्खपणा वाटायला लागतो, त्यातलं आकर्षण संपते. पण त्या वयामध्ये ते आकर्षण असतेच.
ऐसे न मुझे तुम देखो, सीने से लगा लूंगा.
कारण आपण जे तरुणपणी दिवे लावले तर ते आपल्या लेकराबाळांनी लावू नये असं किती जरी वाटलं आपल्याला, तरीही त्यांच्या वयाप्रमाणे त्यांच्यात नैसर्गिक बदल हे घडणारच आणि ते आपण कसे रोखू शकणार? त्यामुळे आपल्या लेकराबाळांना तरुण वयात समजून घेणं हे फार महत्वाचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपल्याला तरुण वयामध्ये विरुद्ध लिंगी आकर्षण होतं, तसं त्यांनाही असणार ठरलं. आणि म्हणून त्यांना कोणत्याही प्रकारचे बंधनं घातल्यापेक्षा त्यांच्या भावना समजून घेणं या वयामधल्या हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून तरुण वयात मुला मुलींना एकमेकाकडे पाहण्याची, एकमेकाला बोलण्याची एक ओढ असते, ती नैसर्गिक आहे. आणि म्हणून त्यातून कितीतरी गीतकारांनी किती छान गाणे लिहिलेले आहेत, जसं की तुझे देखा तो ये जाना सनम किंवा यूं ही तुम मुझसे बात करती हो, अशा कितीतरी गीतं आहेत जे मोहून टाकतात. मात्र याचा अर्थ असा नाही की लेकराबाळावर लक्ष ठेवू नये, त्यांना मौज मजा काही करू द्यावे, फक्त जबरदस्ती करू नये. ज्याप्रमाणे लहान ज्यावेळेस मुलं मुली लहान असतात, ते चिखलात खेळतात, पाण्यात खेळतात, पिठानं भरवतात, त्याच्यात त्यांना जसा आनंद मिळतो तसाच तरुण वयामध्ये पाहण्यात, बोलण्यात त्यांना जो एक आनंद मिळतो. आणि म्हणून प्रत्येक वयामधल्या ज्या भावना येतात त्या समजून घेणं फार महत्वाचं आहे. शेवटी आपल्या लेकराबाळांना प्रेमामध्ये किती आनंद घेऊ द्यायचा हा त्यांच्या संस्कारावर अवलंबून आहे. कारण की तो जास्त आनंद जर घेतला तर तो दुःखात बदलू नये. असं होऊ नये की पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना. कारण शेवटी प्रेम म्हणजे काय? जोपर्यंत आकर्षण आहे तोपर्यंत प्रेम टिकते. सेक्स झाला, आकर्षण संपते, प्रेम संपते, एकमेकाचे दुर्गुण दिसायला सुरुवात होते. खरं तर प्रेम आंधळं असते, एवढा खटाटोप केल्यानंतर कळते, क्या यही प्यार है, हा यही प्यार है. आणि म्हणून काही जे हुशार मुलं असतात ते खरं तर आपल्या करिअरच्या प्रेमात पडतात. ते पोरीच्या मागे लागत नाहीत, पोरी त्यांच्या मागे लागतात. आणि म्हणूनच अशा हुशार मुलांना माहीत असते की प्रेमच करायचं तर आधी Career, नंतर लग्न आणि त्यांच्यानंतर प्रेम. कारण प्रेम तर येऊन सेक्स आणि पैशावरच थांबणार, त्याच्यापेक्षा मग लग्न करून केलेलं काय वाईट आहे?